सर्वांना जिंदाबाद. मला आशा आहे की भविष्यात आपल्याला अशा कॉन्फरन्स किंवा असं अरेंज करायला वेळ येऊ नये, एक वेगळ्या पद्धतीच्या कॉन्फरन्स याव्या. हे अलकाताईंनी सांगितलं ते गाण्याच्या मध्ये की इतक्या वर्षांनी परत ते वापरत येतं आहे, हेच खरं आपलं दुर्दैव आहे. मी दीपाली दंडवते. मी स्त्रीमुक्ती संघटनेत माझा पहिला जॉब होता आणि मी यापूर्वीही पुरोगामी चळवळींमध्ये माझ्या ग्रामीण भागात काम करत होते. तर लैंगिकता शिक्षण हे आधी मी स्त्रीमुक्ती संघटनेत अगदी डिटेलमध्ये ते समजून घेऊन, शिकून, त्याची सेशन्स घेऊन एक कार्यकर्ता लेवलला लोकशाही उत्सव समिती त्या दरम्यानच उभारली गेली होती आणि मी जोडले गेले आणि अशा पद्धतीने हे काम सुरू केलं. पण तेव्हा मी केलं ते अवेअरनेस बेस्ड सेशनचं काम होतं. लोकांमध्ये अवेअरनेस आला पाहिजे. पण मला परत असं लक्षात आलं की आपल्याला डिझास्टर मॅनेजमेंटवर पण काम करायला पाहिजे. पण डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये काम करताना अवेअरनेस आणि डिझास्टर मॅनेजमेंट यांची सांगडही घालता आली पाहिजे. तर या उद्देशाने मी फाउंडेशन फॉर चाइल्ड प्रोटेक्शन मुस्कान या ऑर्गनायझेशनमध्ये सध्या वरिष्ठ समन्वयक म्हणून कार्यरत आहे. पण मी केसवर्कला अधिक प्राधान्य दिलं. केसवर्क हा एक माझा कंपोनंट किंवा ते डिपार्टमेंट मी हाताळायचं ठरवलं आणि केसेस पहिल्यांदा आयडेंटिफाय होतानाच सुरुवात होते. खरी उलथापालथ तिथे असते की केसेस कशा ओपन अप होतात. माझ्याकडे साधारण फाउंडेशन फॉर चाइल्ड प्रोटेक्शनमध्ये मी असताना माझ्या हाताकडून एक 600 ते 700 केसेस गेल्या. म्हणजे इतकी बालकं माझ्या संपर्कात आली आणि निव्वळ बालकच नाही तर त्यांचे कुटुंब आणि त्यांच्या असणाऱ्या वेगवेगळ्या पद्धतीचं अपब्रिंगिंग आणि समाजव्यवस्था, त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला आरोपीची सुद्धा फॅमिली अप्रोच झाली. 75% आरोपीची पण लोकं अप्रोच होतात की आमची लोकं असं करू शकत नाहीत. तर ह्या सगळ्यांची सांगड घालताना सामाजिक कार्यकर्त्याला आपलं एक काय म्हणतात एक ठरवावं लागतं की हो, मी या विषयाशी कटिबंध आहे आणि मला या चाकोरी बाहेर नाही जाता येणार. हे ठरवलं ना की केसेस तग धरून पुढे नेता येऊ शकतात. असं माझा स्वतःचा अनुभव आहे. हार नाही मानायची, तुफानं येतील जातील पण कश्ती तिथेच राहणार, हा इतका ठाम मी विश्वास ठेवला. आणि मी 2016ला मुस्कान जॉईन केलं. 2017मध्ये माझी एक केस आली आणि मला आवर्जून आज ते सांगायला आवडेल, 2017पासून आज टील डेटपर्यंत त्या केसमध्ये खूप सारी उलथापुलथ मी पाहिली. सख्खे सावत्र वडील यांनी सेक्शुअल अब्यूज केलेला, आज त्या माणसाला जन्मठेप झाली.
तर आज द्या. एका बाजूला आनंद आहे, दुसऱ्या बाजूला प्रचंड लेवलचं फ्रस्ट्रेशन आहे, कारण इतका वेळ लागलाच का? आज 6वीची मुलगी 12वीला जाते आणि आज तिला त्याचं जजमेंट मिळतं. हे म्हणजे अंगावर शहार आणणारं पण आहे की त्या क्षणी असं वाटलं, म्हणजे काही लोकांना खूप म्हणजे ते असतं ना सरकारी वकिलांना वगैरे आमचं आता असो आम्ही हे केलं वगैरे वगैरे, पण मला त्यात काही तथ्य नाही वाटलं. मला फक्त एवढंच वाटलं, रोज जे काही चाललं होतं 5-6 वर्ष रहाटगाडगं, आणि मी त्यांना दिलासा देत होते की ताई आज होईल, उद्या होईल, पण कार्यकर्त्यांनी एकच चाकोरी पकडून चालून नाही चालत. सायमल्टेनियसली त्यांचं इतकं सुंदर आयुष्य आहे, त्याच्यात वेगवेगळे रंग भरण्यासाठी त्यांना मदत करणं गरजेचं आहे. आता तुझी DVची केस आहे, तू या संस्थेला भेट, आता तुला हे आहे, जे जे रिसोर्सेस आपल्याकडे रिसोर्सेस आपल्याकडे खूप पाहिजेत जेव्हा आपण डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये काम करतो, मग मेडिकलच्या संदर्भात त्यांना काही फॅसिलिटीज हव्या असतील तर ह्याचासुद्धा स्टडी असणं फार गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने मी त्या केसबद्दल बोलेन की त्या मुलीला आता पोलीस अकॅडमीला आपण ॲडमिशन घेऊन देतो आहे, कारण तिला ते पोलीस अकॅडमीत जॉईन व्हायचं आहे. तर तिच्या शैक्षणिक खर्च, त्या बाईला अचानक ब्रेड विनर ज्यावेळी घरातनं निघून जातो ना, ती जी पोकळी आहे ना त्याच्याबद्दल समाजव्यवस्थेकडे पण काही नाही आणि शासनाकडे पण काही नाही, आणि आपल्या संघटना तर किती पुरेशा पडणार आहेत. तर त्या ठिकाणी तिचं मनोबल उभा करणं आणि तेव्हा मी तिला कागदकाचपत्रा जॉबला लावणं, हा त्यावेळी त्याच्यानंतर ती ज्या पद्धतीने ग्रोअप झाली की ती आता स्वतःची लढाई स्वतः लढायला सक्षम झाली. हे स्ट्रेंथनिंग देणं पण फार गरजेचं आहे की हां नाही बाई मी फक्त सोबत येणार, तुझं तुला करायचं आहे. एका पॉईंटला आपण पण बॅकफुटला जाणं गरजेचं आहे, कारण किती लोकांना आपण पुरेसे पडणार आहोत हा विचार होणं गरजेचं आहे. केस आयडेंटिफाय होते अनेकदा अवेअरनेस सेशन आपल्याकडे आत्ता ना तुफान म्हणजे खूप एक शब्द वापरला आज कोर्टात एका वकिलांनी, आता ना तुमच्या कामाला मार्केट आले, सटकन वाजवावी वाटली होती, पण परत शिकवलंय ना तुम्हीच लोकांनी की हिंसा करायची नाही म्हणून मागे वळलो. नाहीतर त्याच ठिकाणी त्या 60 वर्षाच्या माणसाच्या कानाखाली द्यावंसं मला वाटलं. आणि का तर अवेअरनेस सेशनला खूप डिमांड आलं आहे, हे आलं आहे, मग आता ह्याच्यातनं तुम्हाला खूप फंड मिळत आलं आहे, ह्यातनं तुम्हाला खूप पैसा मिळत असेल. दुसऱ्याच्या दुःखावर पोळी भाजण्याची जी काही प्रवृत्ती आपल्या समाजात झाली आहे ना त्याच्याबद्दल बोलण्याची फार गरज आहे. तर त्यावेळी तर सेशनमध्ये पण आपण कार्यकर्त्यांनी ओळखायचं असतं की प्रत्येक मूल येऊन आपल्याशी बोलू नाही शकत. प्रत्येक मुलाला झालेलं त्याचं अपब्रिंगिंग जे आहे त्याच्यातनं त्याच्या बॉडी लँग्वेजमधनं पण कळतं की कुछ तो गडबड आहे दया. तर त्या व्यक्तीला एकट्यात भिडण्याची किंवा भेटण्याची संधी कशी मिळेल हे बघणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने आम्ही केसेस आयडेंटिफाय करतो की ह्या मुलाची बॉडी लँग्वेज वेगळी होती आणि आम्ही परत परत इन्सिस्ट करतो कुणाला काही बोलायचं आहे का, कुणाला काही सांगायचं आहे का, आणि अशा पद्धतीने ह्या केसेस आपण घेतो आणि आपण त्यांचे घेतो म्हणजे आपण त्यांच्याशी संवाद साधतो आणि आपण त्यांच्याशी बोलतो. आणि हे बोललं पाहिजे कार्यकर्त्यांनी, काही वेळा वेगळी कारणं असू शकतात पण बोललं पाहिजे. कारण कितीही म्हटले ना आता की काउन्सिलर पाहिजेत, काउन्सिलर पाहिजेत, पण काउन्सिलर हा टिकमार्क प्रोग्राम नाही आहे.
त्याची डेप्थ असणं पण गरजेचं आहे. आणि ह्या पद्धतीने ते काउन्सिलिंग म्हणजे मी स्वतः सांगते की मी सायकोसोशल काउन्सिलिंग करते. मी आता कोर्स केल्यामुळे थोडंफार अजून, पण माझी प्रॅक्टिस नाही तेवढ्या लेवलचं काउन्सिलिंग. तर मी सरळ शुद्ध भाषेत असं सांगते की मी एवढ्याच लेवलचं करू शकते. आपल्या कपॅसिटीज ओळखायच्या आणि आपण ते कुठं थांबलं पाहिजे ना, कार्यकर्त्यांनी पण समजून घेणं गरजेचं आहे. आता तुम्ही हे भूषण शुक्लांकडे जा किंवा माझ्याकडे जे काही फॉर एक्झाम्पल नाव आहेत, डॉक्टर ज्योती सिंग मॅमकडे जा किंवा IPHला जा, इथं तुम्हाला तुम्ही ते ठरवलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट मी करू शकेल नाही, हे कुठेतरी सगळ्यांना समजणं पण गरजेचं आहे. केस येतात, मग त्यांच्या मनाची तयारी होते. मूल कुठेतरी बोलतं की शाळेत बोलतं वगैरे, तर त्यावेळी त्या पॅरेंट्सना समजून सांगण्याला पालकां खूप जास्त म्हणजे 60% विद्यार्थ्यांना, मुलांना, मूल म्हणजे मी फक्त मुलगा म्हणत नाही, मुलगा मुलगी आणि इतरलिंगी बालक म्हणजे पारलिंगी बालक या सगळ्यांना मिळून म्हणते. तर कुठलंही मूल हे आपल्याला ताकद मागत असतं की मला सपोर्ट करा की माझ्या फॅमिलीला हे सांगायचं आहे. त्यावेळी ते सांगताना आपण त्या एरियाचा अभ्यास करून जाणं गरजेचं आहे. त्यांची राहणीमान काय आहे, त्यांची बोलीभाषा काय आहे, तर त्यांना ते आपलंसं वाटलं पाहिजे, त्यांच्याबरोबर बोललं पाहिजे. बोलल्यानंतर मग त्यांना ती सांगून त्याचं गांभीर्य लक्षात आणून मग परत ज्यावेळी आपण पोलीस स्टेशनला घेऊन जातो ना, जे आता अर्चनाताईंनी सांगितलं की अशी अशी स्थिती आहे, ह्याचं आधीच जसं एक स्लो पॉयझनिंग असतं ना, तसं आधीच सुरुवात करायला लागते की ताई तिथं गेल्यावर लगेच होत नाही बरं का, तुम्ही वेळ काढून या तुमच्या कामावर. अनेकदा बायकांना कामावरून, माझ्याकडे ज्या पण बऱ्यापैकी केसेस आल्यात ना, कायद्याचा आधार नेहमी आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्या लोकांनी अधिक घेतला असं माझं म्हणणं आहे पॉक्सोच्या बाबतीत. आणि ते इतके वोकल असतात की त्याच्यावर पटकन बोलून जातात. आणि अनेकदा मी असे पाहिलेले आहेत की काही उच्चभ्रू असतात ते लोक आर्थिकदृष्ट्या सक्षम असतात, ते त्यांच्या लेवलला त्यांचा त्यांचा लॉयर देऊन त्यांच्या लेवलला करतात. काही अतिशय एक्स्ट्रीम लेवलला ते दाबण्याचा प्रयत्न करतात. अशाही पद्धतीच्या केसेस अनुभवलेल्या आहेत. हा माझा म्हणजे ॲज अ केसवर्कर अनुभव आहे. त्याच्यामध्ये त्यांची मनाची तयारी करणं, तिथं आणणं, तिथं आणल्यानंतर जसं काशी विश्वेश्वराची पिंड असते ना, त्याचं प्रत्येकाला दर्शन घ्यायचंच असतं, तसं त्या मुलाच्याबद्दल प्रत्येकाला पोलीस स्टेशनमध्ये जाणून घ्यायचं असतं. काय झालं, काय झालं, ज्याचा रोल नाही तो येतो, कशाला आले, कशाला आलं हे, काय, म्हणजे उगीच म्हणतात ना की नको म्हटलं की ते येऊन विचारायची सवय फार आहे. मग तिथं आपल्यासारखा कार्यकर्ता प्रत्येक ठिकाणी पुरेसा होणार नाही. माझं नेहमी म्हणणं आहे, व्यक्ती परत्वे कुठली यंत्रणा चालली नाही पाहिजे, यंत्रणा ही एका सिस्टीमनी चालली पाहिजे. आणि मग आमच्यासारखी व्यक्ती परत्वे होतं ते की तुम्ही नाही बोलायचं, ते साहेब आल्यानंतर बोलू आम्ही, ते ज्यांच्याकडे केस देतील ना त्यांच्याशी आम्ही बोलू. पण प्रत्येक ठिकाणी ईच अँड एव्हरी चाइल्ड बरोबर आपण नाही जात. त्यामुळे यंत्रणा स्ट्रेंथनिंग होणं फार गरजेचं आहे. व्यक्तिपरत्वे नाही चाललं पाहिजे. तर त्याच्यासाठी आपला झगडा हा किती अजून किती काळ ठेवायचा माहीत नाही मला. पोलीस यंत्रणेमध्ये वेळ, जसं ताई म्हणाली शब्द, 4 वर्षाची मुलगी म्हणते की माझ्या काकांनी माझ्याबरोबर चुंगी चुंगी खेळ खेळला म्हणून माझ्या सुच्या जागून रक्त आलं. तिला नाही माहिती जबरी संभोग, तिला नाही माहिती की त्याला शारीरिक संबंध म्हणतात. तुम्ही तुमच्या गळचे शब्द जर त्यात उतरवले की अर्थातच ती केस लूज पडते, डिफेन्स लॉयर त्याचा फायदा घेऊन जातो.
बरं, पॉक्सोमध्ये पण खूप सारे रूल्स आहेत, ते कसे फॉलो करायचे, कशा पद्धतीने मुलांशी बोललं गेलं पाहिजे वगैरे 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 वगैरे. हे इन्फ्रास्ट्रक्चर नसल्यामुळे आणि आपल्याकडे पोलीस यंत्रणा, न्याय यंत्रणा, इवन मेडिकल प्रोसिजरमध्ये सुद्धा ह्युमन पॉवर पुरेशी नाही आणि आहे त्या ह्युमन पॉवरला तो ॲप्रोच नसल्यामुळे खूप जास्त मुलांना त्रास होतो, खूप जास्त. म्हणजे एकदा तरी ड्युटी संपली आहे म्हणून एका WPSला बोलवलं आणि ते आली आणि अशा तावातावात आली की तिला लगेच बोलवलं होतं ना रिटर्न. आता जे काय केलं ते पटापटा बोलायचं मुलीला, असं तर पटकन पटापटा बोलायचं, ही भाषाशैली असू शकते. आम्ही तिथे स्टँडच घेतला की आम्हाला ही नाहीच पाहिजे आयो. आम्ही CP ऑफिसला जातो, आम्ही पण आपण होतो म्हणून, अदरवाईज एखादी समजा की आपल्याला नॉलेज नसतं आणि मी माझ्या मुलाला तिथे घेऊन गेली आणि कुणीतरी म्हणलं की माझ्या मुलाला तू पटापटा बोल, तू काय केलंस ते, कारण टीनेजर्स आहेत ना, टीनेजर्सना तर इतके गृहीत धरलं जातं, कधी समजणार आहे की कायदा तिथेच थांबला आहे, निसर्गाने त्यांना लवकर तयार केलं आहे, त्यांच्यामध्ये होणारे चेंजेस हे ॲक्सेप्ट करायला कायद्याला आणि समाजाला वेळ लागतोय. तर मग आज आपण यंत्रणेच्या एका जबाबदार पदावर आहोत तर निदान आपण तरी ते फॉलो करूया. तर ते होत नाही आहे. ते होत असताना आम्हाला त्यांना सांगावं लागतं की हे असं बोलायचं नाही आहे मॅम. मग असं जाऊन आम्ही मग एक वेगळा लढा तिथं चालू ठेवायचा, ह्यांची कंप्लेंट कर, हे कर, ते कर, मग त्यांनी रिव्हेंजेस ठेवायचे, मग दुसऱ्या केसला गेला कोऑपरेट नाही करायचं, मग आपल्या स्ट्रॅटेजी ठरवून जायचं की वरूनच खाली यायचं का खालून वर जायचं. हे का, हे का, ह्याचं उत्तर मी आणि ह्याचं ते चालूच राहतं. मेडिकलला असल्टची केस बोलवा रे, what is दिस. बरं, पूर्वी ते वेगळं खोली केलेली, आता ती पण बंद केली. काय कारण काही सांगत नाही, सगळा असो. तर अशा पद्धती पण तरीही आपल्याला दटून उभं राहायचं आहे. उपाययोजना काही तिथं सांगितलं जात नाही. जर का HIV टेस्टिंगचं जर त्याच्यात लिहून दिलं आहे तर त्यांना फॉलोअपला बोलवलं जातं की नाही असं आम्ही ज्यावेळी विचारतो, ईच अँड एव्हरी चाइल्डचं जर तुम्ही ब्लड घेताय तिथं आल्यानंतर ते HIV testing एक कॉमन करून टाका ना. बरं, जिथं गरज आहे तिथं पण बोललं जात नाही. जेव्हा कधीतरी विंडो पिरियडमध्ये बच्चू दिसलं की मग आम्हाला ते लक्षात येतं, का तर आरोपीला होता. ही किती मोठी विदारक परिस्थिती आहे. अजून एक आहे की चार्जशीट बनवताना जसं ताई म्हणाल्या अर्चनाताई की चार्जशीट बनवताना पंच आणि ह्या गोष्टी खूप हॅबिच्युअल पंच ही एक कन्सेप्ट कोर्टात सतत बोलली जाते. हॅबिच्युअल पंच, हे हॅबिच्युअल पंच मॅनेज केले जातात. मग अनेकदा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना खूप उफाळ असतो, कारण त्याच्यामुळं 2 वर्ष थांबते केस. त्याच्या घरी जा, त्याच्या बायका पोरांना भेट, चल बाबा चल बाबा, मग त्याला सगळे सोशल प्रिन्सिपल शिकवत बसा. म्हणजे असं वाटतं की परत एकदा MSWचा अभ्यास करावा की काय, तिथे बसून वही घेऊन असं सगळं करून मग त्याला आणावं लागतं गोड बोलून. तू मग ते म्हणतात ना की ते सांगावं लागतं रडगाणं, सासू सुनेचं रडगाणं सांगितलं की कुठली तरी सून लगेच तयार होती बोलायला, हा आम्ही माझ्या सासूच्या विरोधात बोलू शकते. तसं बघा ना तुम्ही एवढे मोठे म्हणजे कुठंतरी हरभऱ्याच्या झाडावर, अरे तुम्ही जर सही करायला येता तर तुमची ती नैतिक जबाबदारी घडत नाही का? मग तुम्ही येऊ नका ना.
हे गोष्टीच त्यांच्या लक्षात येत नाहीत. आणि मग टेम्परेचर हलल्यानंतर मग ह्या मुद्द्यावर येऊन मला बोलावं लागतं. आणि जर तुम्ही येणार नसाल तर तसं सांगा, मला तुमच्याबद्दल मेमो जज साहेबांकडनं काढायला पाहिजे, मी माझ्या लेवलवर करेन असं म्हणावं लागतं, किंवा आम्हाला संस्थेला काहीतरी स्टँड घ्यावं लागतो. पण सगळ्यांशी गोड बोलणं, शुगर कोटेड बोलणं हे किती दिवस करायचं आहे आणि का करायचं आहे? मनोधैर्याच्या बाबतीत सांगेन की चार्जशीट दाखल झाल्यानंतर चार्जशीटमध्ये 30 दिवसाच्या आत आपल्याला स्टेटमेंट घ्यायचं आहे, 164ला ॲप्लिकेशन करायचं आहे. ताई म्हणायला खरं FIRवर, पण मी आत्ता ज्या केसेस पाहते ते 164ला पण खूप जास्त महत्त्व देतात. 164 हा मॅजिस्ट्रेटकडे घेतलेला जबाब असतो, जो वेगळ्या ज्युडिशियल डिरेक्शनमध्ये येतो आणि त्याच्यामध्ये पोलीस सांगतात हे आम्हाला लिहून दिले ना तेच सांगायचं. मग आम्हाला तिथे जाऊन सांगायचं असतं जे ते लिहून दिलंय त्यातलं तुला खरं वाटत असेल तर सांग, आणि तुला अधिकचं काय सांगायचं तर हीच तुला संधी, तुला वाटेल ते, तुला आमच्याबद्दल पण काय बोलायचं असेल ना, चुकलं असेल तर तू बोलू शकतेस किंवा तू बोलू शकतोस, हा तुझा राईट्स आहे. पण ताई 164ला तिथे बसलेला जो व्यक्ती आहे जज म्हणून किंवा मॅजिस्ट्रेट म्हणून, त्याचं अपब्रिंगिंग आणि माइंड सेटअप खूप खूप कारणीभूत ठरतं आणि ह्याचा फटका ॲज युजल मुलांनाच जजमेंटमध्ये मिळतो आणि त्या पद्धतीने मग पुढे गोष्टी चालतात. कोर्टात ट्रायल चालतात. कोर्टात ट्रायल चालत असताना जसं ताई म्हणाल्या की एक वेगळं चाइल्ड फ्रेंडली, एक काहीतरी यायचं, रिबीन कापायची, एक चार भिंती रंगवायच्या, झालं चाइल्ड फ्रेंडली. चाइल्ड फ्रेंडली ही भिंती रंगवण्यातच चालली आहे सगळी. पण बस बाळा, मला तुझ्याशी बोलायचं आहे, तुला आत्ता एवढं सांगितलं, गँगरेपमधली मुलगी सलग 5 लोकांनी rape केलेला, धपा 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 कसं सांगेल? किंवा मुलगा किंवा पारलिंगी बालक कसं सांगेल? त्याला थोडा पॉज घ्यायला पाहिजे ना. 12 वर्षाच्या मुलावर gang rape होतो आणि त्यांनी एका फटफट फटफट एका तासात तुम्हाला सांगावं का तर तुमचा टायपिस्ट रायटर बसलाय आणि तुम्हाला वेळ आहे ना, करून टाका, नाही होणार आहे. ह्यावेळी आपल्यासारख्यांना मग ह्याच्यात मग आम्ही शोधत गेलो की आता आपल्याला काय करायचं, मग सपोर्ट पर्सनची ऑर्डर घ्यायची CWCकडनं, त्यांना रिपोर्ट देत बसायचं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात, कंपल्सरी आहे, हे सगळं करावंच लागतं. मग तिथे इंटरव्हेशन करायचं, मग तुम्ही कोण आहात, तुम्ही कशाला आलात, मग हाकलून द्यायचं, मग आपण ते कागद घ्यायचं आणि परत जायचं, कारण आपल्या सवयच आहे कार्यकर्ते, चला हे आमचं, ह्याच्यामुळे मी इथे आहे आणि मी इथे बसणार. मूल म्हणताय का बसू नको, ते म्हणतं बसताय, मग तुम्ही मला नाही घालू शकत. आणि मग आम्हाला हवं मुलाला म्हणायचं त्या पद्धतीने तुम्ही घ्या, त्याला पाणी प्यायचं आहे त्याला गॅप घेऊ देत, त्याला बाहेरून फिरून यायचं गॅप. पण सगळ्या मुलांना नाही आपण पुरेसे होत. पुण्यात काही 500-600 केसेस नाही आहेत, कितीतरी केसेस आहेत, त्याचे आकडे काढले तर. हे अशा पद्धतीचं बालकेंद्रीचं नुसतं लहान मुलांना खुळखुळा दिल्यानंतर कसं असतं ना, तसं कुठेतरी कागदपत्रावरती त्या बजेटसाठीचा खुळखुळा आहे असं मला वाटतं. आणि पोलीस स्टेशनमध्ये चाइल्ड फ्रेंडली रूम, पोलीस स्टेशनच्या आवारात चाइल्ड फ्रेंडली वातावरण, सगळे युनिफॉर्ममध्ये असतात, फक्त काय मॅडम पॅन्टवरती वरती जॅकेट घालून आल्या तर बसलेत, ह्याला चाइल्ड फ्रेंडली म्हणत नाहीत. हे सतत आम्हाला सांगावं लागतं, झगडावं लागतं. मग आता ह्या स्टँडवर आलं की चाइल्ड फ्रेंडली जर तुम्ही घेणार असाल तरच आम्ही समक्ष येऊन सह्या करू. पण हे सुद्धा कसं आहे, मग त्यांना जर पर्याय मिळाला की ते अर्थातच आपल्यासारख्या कायद्याचं नॉलेज घेऊन जाणाऱ्या माणसाला स्किप बायकॉट करतात. पण कुणी कितीही बॉयकॉट केलं तर आपण दटूनच उभं राहायचं, आशावाद सोडायचं नाही. आणि ह्या सगळ्यात येतं ते टीनेजर्स मुलींच्या बाबतीतलं खूप दुर्दैव आहे, की दुर्दैव नाही आहे, हे समाजाचं दुर्दैव आहे की टीनेजर्स मुलं हे फक्त लग्नासाठीच जन्माला आलेत नाही आहे, त्यांना एक स्वतंत्र भावविश्व आहे. हे कधी आपण समजणार हे कुणीच लक्षात घेत नाही. आणि ह्या वेळे खरं आम्हाला खरं चॅलेंजेस येतात, ज्या सगळ्यांनाच येत असेल, जे पण चाइल्ड पॉक्सोच्या केसेस हाताळतात. एक 16-17 वर्षाचं असताना सेक्शुअल अब्यूज होतो आणि आईवडिलांना असं वाटतं की कधी एकदा उजवून पाठवतोय. आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकांना किंवा आर्थिकदृष्ट्या सक्षम नसणाऱ्या लोकांना तर ही प्रचंड घाई असते आणि ते कसं तरी लग्न लावून देतात, त्या समोरच्या व्यक्तीला सांगत नाहीत, असं करायचं नाही, तसं करायचं नाही, किंवा काही असं झालंय काहीच सांगत नाही. मग अचानक कधीतरी कुठून तरी कळलं की मग तो सगळे काही मुलं बाळ असतील पदरी ते घेऊन यायचं, मग कुठेतरी संस्थेच्या दारात उभं राहायचं, आता आम्ही काय करू. पण आम्ही या प्रवासात, मी ह्या संस्थेबरोबर काम करत असताना, या प्रवासात या संस्थेबरोबर काम करत असताना हे लक्षात आलं की आपल्याला, मी मागे पण समाजवादीचे एक मांडणी झाली तेव्हा म्हणते की नातेसंबंध म्हणजे प्री मरायटल काउन्सिलिंग हा शब्द कुठेतरी स्किप करायला पाहिजे. तर असं प्री मरायटल काउन्सिलिंग आम्ही आता करतोय आणि समोरच्या पार्टनरला सांगतोय की हो होय माझ्या आयुष्यात हे घडलं आहे आणि ह्याच्यासहित तुला मला स्वीकारायचं असेल तर स्वीकार. पण ही मानसिकता अगदी 5% विक्टीमची आहे की हो मला माझ्या पार्टनरला सांगायचं. कारण भीती फक्त कायद्याची नाही, तुमच्या माझ्यासारखे जे काही समाजात आपण वावरतोय ना त्याची आहे. आणि याचा स्वीकाराचा प्रश्न आहे. सरकारी वकील यांच्याकडे खूप काम आहे म्हणे, खूप काम आहे आणि त्याच्यामुळे ते त्या ताकदीने केस लढू शकत नाहीत. मग आपल्यासारख्या संस्था जेव्हा इंटरव्हेशन करतात तेव्हा त्या केसला फिट होणारा केस लॉज पण आपणच शोधून द्यायचं सरकारी वकिलांना. बरं द्या ते द्या, वरनं त्यांचा इगो हर्ट की तुम्ही कसं काय मला आणून देता, मी वकील आहे, सरकारी वकील आहे, मी इतक्या वर्षाची वकिली केलेली. मग तिथं मग परत शुगर कोटेड, सर घ्या ना, मॅम घ्या ना, मॅम एकदा बघा ना बसतंय का, म्हणजे हे किती दिवस चालणार आहे, हे एक बघणं पण फार गरजेचं आहे. आयोग बदलला की त्या विक्टीमशी कुणाचाही कॉन्टॅक्ट नसतो. मग कोर्ट कॉन्स्टेबल बदलतात, मग कोर्ट कॉन्स्टेबलला वरून आलं जजेसकडून की हे आलेच पाहिजेत, मग ह्या तारखेला नाही आले, त्या तारखेला नाही आले, तो आपला शुद्ध त्याचा स्टँडर्ड एक फॉर्मॅट असतो, मिळून आले नाही.
हे पण तुम्ही विचार करा, कोथरूडमध्ये सेक्शुअल अब्यूज किंवा gang rape झाली आहे, ती फॅमिली जर तिथे राहायला त्यांची, कारण तुम्ही आम्ही जो समाज आहे तो त्यांना पटकन स्वीकारत नाही, तर ते तिथून कुठेतरी हडपसरला राहायला जातात. मग तुमची जी काही सूत्र आहेत ती फक्त इतरच कामासाठी आहेत का? मग इथे कधी नाही वापरणार का तुम्ही? मग ही सूत्रांची खात्रीलायक माहिती इथं नाही वापरता येत का? मग ह्याच्या दरम्यान तुम्ही त्यांना शोधून आणत नाही. आणि मग अशा वेळी संस्था ज्यावेळी काम करते त्यांच्याबरोबर त्यावेळी ते ट्रॅक ठेवतात की अच्छा ह्यांनी घर बदललं आहे, किंवा ते आम्ही त्या त्यावेळी कोर्ट कॉन्स्टेबलला पण सांगत असतो. पण कोर्ट कॉन्स्टेबल बदलला की परत बे एके बे आणि बेदुनी चार असं करावं लागतं. दुसरी परत आहे की परत आम्हाला परत परत या समाजाला, विक्टीम फॅमिलीला, विक्टीमला, सगळ्यांना सेक्शुअल अब्यूज हा अपघात आहे हे सातत्याने सांगावं लागतं. पुढे आहे लैंगिकता शिक्षण हे गरजेचं आहे, वयानुरूप गरजेचं आहे. लैंगिकता शिक्षण म्हणजे जो काही समाजाच्या डोक्यात आहे की शारीरिक संबंध, ह्याच्या पलीकडे लैंगिकता शिक्षण खूप आहे. हा एक अविभाज्य आणि सूक्ष्म भाग आहे त्यातला. खूप मोठं लैंगिकता शिक्षणाचा पगडा म्हणजे व्याप्ती आहे आणि ते समजून घेणं फार गरजेचं आहे, हे सांगणं गरजेचं आहे. केसलॉजच्या बाबतीत पण तेच आहे की प्रत्येकालाच तो केसलॉज वापरता येऊ शकतो. कारण मी अनेकदा मला हे माहिती नव्हतं, माझे सगळे मेंटॉर आहे तिकडे, यांच्याच बोलण्यातनं आम्ही ते शिकलो की ते कसे वापरायचे आणि काय करायचे. तर ते सातत्याने आम्हाला सांगावं लागतं. राजकीय एखादं कुटुंब असेल की ते येतात आणि त्यांच्या लेवलला ते आतल्यात बोलत असतात आणि काहीतरी त्यांचं चाललेलं असतं. पण अशा वेळी आपण असतो त्यावेळी ठीक आहे की बाबा आपण जातो बोलतो. मग मी बोलते की कुठलेही राजकीय लोक असले की मी किंवा सगळेच केसवर्कर बोलतात की सर तुमचं हे म्हणणं आहे तर तुम्ही जरा लेखी देता का? का तर लेखी पाहिजे, कारण पुढे जर काही झालं तर त्याची जबाबदारी कोण घेणार? अशा वेळी ते पळ काढतात. मग हळूहळू हळू आपण कायद्यातले एक एक कलम त्यांना सांगायला की असं राजकीय लोकांनी हस्तक्षेप केल्यानंतर पॉक्सोचं कलम 19(7(2) असं म्हणतं, तुम्ही 6 महिन्याच्या कारावासास पात्र आहात वगैरे वगैरे, ह्याचं काय करायचं सर, असं त्यांनाच विचारायचं. मग ते म्हणतात की मी आलोच, मग आपण आपलं काम करायला सुरुवात करायची. ते आलोच म्हटलं की आपण आपल्या कामाला पुढे सुरुवात करायची. ही प्रोसिजर चालू आहे सध्या. पण ही व्यक्तिपरत्वे प्रोसिजर कधी ना कधीतरी बंद पडून यंत्रणेवरती यंत्रणा स्ट्रेंथनिंग होणं हे मला खूप महत्त्वाचं वाटतं, कारण व्यक्ती पुरेशी पडू शकत नाही. पुढे आहे पीडित आणि आरोपी कुटुंब. हे नेहमी ते जे क्रायसिस असतो ना, एक महिना त्यांचं मनोबल खूप टिकवून ठेवावं लागतं. हे फक्त कार्यकर्ते एकट्याची जबाबदारी नाही आहे, हे पोलीस यंत्रणेची पण जबाबदारी आहे, ही बालकल्याण समितीची पण जबाबदारी आहे आणि समाज कल्याणची पण जबाबदारी, सगळ्यांची ईच अँड एव्हरी सिटीजनची पण ती जबाबदारी आहे की ज्यावेळी हे घडतं ना तर ती फॅमिली कुठेतरी जवळ राहत असते एकमेकांची. मी फक्त पॉक्सोबद्दल बोलते, महिलांच्या लैंगिक अत्याचाराबद्दल मी बोलत नाही. त्याच्यामुळे हे कुठेतरी जवळ राहत असतात, कारण 95% हे ओळखीचीच लोकं असतात मुलाच्या आयुष्यात ती. आणि मग ते सारखं त्यांचं भांडण, मग नळाचं भांडण, पाण्याचं भांडण, लिफ्टचं भांडण, मग ते व्हॅन बसला माझा मूल जातो, आता मी ही व्हॅन बस त्यांनीच बदलायला पाहिजे, मीच का बदलेन, असा काहीतरी तो अकाउंट. ते जे आहे ना, ते छोट्या छोट्या गोष्टी जर आपण वेळेला सॉर्ट केल्या यंत्रणेने, सामाजिक कार्यकर्ते तर करतच बसतात, कारण त्यांना वाटतं की आता हे सगळं आपलंच आहे, पण हे कुठेतरी बंद व्हायला पाहिजे आणि यंत्रणेने ती जबाबदारी घ्यायला पाहिजे की हो, ह्या गोष्टी पण आहेत. ह्या छोट्या छोट्या गोष्टी कुठेतरी ते बेल ॲप्लिकेशन आणि ह्याच्यात लिहून आल्या पाहिजेत, त्याच्या जोरावर आपण बोलू शकतो. इतका सूक्ष्म विचार सरकारी वकील करत नाही की त्याच व्हॅननी त्यांचं दुसरं पण मूल जातं आणि माझी दुसरी पण मुलगी जाती, तर त्या ठिकाणी थ्रेटनिंग होऊ शकतं किंवा त्याचं संभाषण होऊ शकतं किंवा ह्या लहान मुलांमध्ये हा विचार वेगळ्या पद्धतीने पाजरला जाईल. जर मोठे घरातले बोलतात तर ह्यांचं काय करायचं, एका व्हॅनमध्ये जाणं बंद करायचं का, काय करायचं, ह्याच्यावर पण सूक्ष्म विचार होणं गरजेचं आहे. किंवा तेवढ्याच न्यूट्रल भावनेने ही दोन मुलं कशी जातील त्या ह्याच्यात, ह्याचाही विचार होणं गरजेचं आहे. हे एक आहे. आता राहिलं मनोधैर्य योजना. मनोधैर्य योजना हे जे आहे त्याच्यात दोन गोष्टी आहेत. एक, अनुसूचित जाती जमातीची जर व्यक्ती असेल तर समाज कल्याण एका तासात ते सगळं अप्रूव्ह करून देतं, त्यांच्यापर्यंत डॉक्युमेंट गेले तर. पण मनोधैर्य हे खूप सरकारी काम आणि हेलपाटे घाल असं ते सगळं आहे. आणि मनोधैर्याच्या बाबतीत पण मी सांगेन की त्यांचा पण विशिष्ट फंड यायची वाट बघतात आणि मग त्यातनं पण ते थोड्याच लोकांना देतात, सरसकट लोकांना ते मिळत नाही, का माहीत नाही, फंड अपुरा असतो, सातत्याने हे जाणवतं. बरं, दुसरी गोष्ट आहे याच्यामध्ये 377ला मनोधैर्य ते ॲप्लिकेबल करतच नाही आणि गेलंच आहे. बरं, मग माझ्यासारखी तुमच्यासारखी व्यक्ती 4 GR घेऊन जाते 2013पासून आलेले, ते त्या टाईम ड्युरेशनमधलं हे बघा, हे करायलाच लागेल, हे करायलाच लागेल. मग तिथं असतं की ह्या कटकट्या मॅडम आल्या असं वगैरे, ते पण चालू राहतं. पण ते आपण जायचं प्रत्येक वेळा प्रत्येक केसला एक ती प्रिंट द्यायची, ह्या GRमध्ये बसतंय, अशा पद्धतीने हे करावं लागतं. परत ते व्यक्ती परत येतं. आत्ता जो नवीन GR आहे त्यातला ट्विस्ट मी सांगते, त्याच्या सोशल वर्करपेक्षा राजकीय महिलांना प्राधान्य बरं का त्या कमिटीवर. शेती सहाय्यक कमिटीमध्ये पूर्वी एक सोशल वर्कर लागायचे त्या कमिटीमध्ये, आता राजकीय व्यक्ती येऊ शकते. हे 1 जानेवारी 2024च्या GRमध्ये आहे. आणि हे आपल्यासाठी जितकं चांगलं आहे, आपण म्हणतो त्यांच्या हातात हात घालून चाललं पाहिजे, पण आपला थॉट पोचवणारी एकही कमिटीत त्या व्यक्ती नाही आहे. हे पण कुठेतरी विचार करायला भाग पाडणार आहे. त्याचबरोबर पुढे आहे पुनर्वसन. तर पुनर्वसनाच्या दृष्टीने आज आपल्या चॅनलाइज होऊन जर आपल्याकडे मुलं आलेली आहेत तर आपण मुलं आलेले आहेत तर त्यांना आपण एक ट्रॅक देतो की चल बाबा तुला हा इंटरेस्ट आहे तर इकडे हे कोर्सेस मिळतात, तिकडे ते कोर्सेस मिळतात. पण या मुलांसाठी एखादा सेल चालवला पाहिजे जो मोबाईल फोनवर असेल. तिथे गेली की ती व्यक्ती त्यासाठी गेली असं काहीतरी हायलाईट नाही व्हायला पाहिजे की तुम्हाला करिअर गायडन्स, तुम्हाला समाजात परत उभारताना. दुसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट वाटते सांगावीशी मला की मी नेहमी पोलिसांना पण विचारते, तर अगदी 10% पोलीस कुठेतरी हो म्हणतात की माझ्या मुलीवर बलात्कार झाला आहे, तुमच्या मुलाबरोबर तिचं लग्न ठरलं आहे आणि मी ते सांगितलेलं नाही आहे, आणि आता लग्न ठरल्यावर मला असं प्रामाणिकपणे सांगावंसं वाटतंय की ती 3 वर्षाची 4 वर्षाची असताना असं असं घडलं आहे, पण ते आमच्याच बाजूनी लागलं आहे किंवा what ever acquittal convicted what ever जे पण असेल ते झालं आहे, पण ती त्यावेळी 3 वर्षाची होती, तर तुम्ही आत्ता माझी मुलगी तुमची सून करून घ्याल का?
त्या प्रश्नाचं पोलीस ट्रेनिंगमध्ये उत्तर असं येतं, 10%च लोकं कुठेतरी हात वर करतात. आणि सेम तीच गोष्ट पलटून विचारली की तुमची ती मुलगी आणि माझा तो मुलगा असता तर तुम्हाला काय वाटतं, तर मॅडम करून घ्यायला पाहिजे ना. हे प्रश्नाचं उत्तर जे आहे ना ते टू वे येणं गरजेचं आहे, वन वे येणं गरजेचं नाही आहे. कारण तो अपघात होता, हातपाय मोडला की जेवढा ताकदीनं कळवळ्याने जेवढा विचारतो तेवढ्याच पद्धतीने जर तुम्ही त्यांना विचारू शकत नसाल तर त्यांच्या जखमा उखारू नका, जे दबलेले आहेत त्यांना अधिक दाबू नका. चर्चा आणि हे करून हे आम्ही सातत्याने केसवर्कमध्ये सांगत असतो. आणि आत्ताही सध्या असं आहे की आज रिसेंटचं सांगते, काही केसेसमध्ये मी गेले होते तर घरातलाच अत्याचारी असेल तर पॉक्सोला फक्त महिला अत्याचार, लैंगिक अत्याचार नाही तर डीव्हीची दुसरी बाजू आहे, ती इतकी मजबूत होत चालली आहे. त्याचा मात्र ह्या BNSनी विचार नाही केला, त्याचा मात्र अजून पॉक्सोचा रिव्ह्यू नाही बरं का, किती वर्ष झाले पॉक्सोला येऊन. त्याच्यात ह्या टीनेजर्स मुलं जी प्रेमात पडतायत त्यांच्याबद्दल काहीच म्हणणं नाही आहे. 16 वर्षात मुलं सेक्स करायला किंवा शारीरिक संबंध ठेवायला इच्छुक आहेत किंवा निसर्गाने त्यांना तयार केलं आहे, कायदा तिथंच असल्यामुळे अनेकदा त्या भावना कशा हाताळायच्या हे न सांगू शकल्यामुळे पालक, समाज, शिक्षण व्यवस्था, शिक्षण व्यवस्थेला तर ह्याच्यावर फार बोलायचंच नाही आहे, असं झालं आहे. आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये बॉडी मॅपिंगमध्ये कुठेही प्रायव्हेट पार्टचा उल्लेख नाही, ह्याचा होणं गरजेचं आहे. हे का नाही आपण समजून घेत आहोत, हे कळणं गरजेचं आहे. आणि माझं परत म्हणणं एकच आहे की अत्याचार होणारी व्यक्ती ही आपली असते, मग ती कुणीही असो, अगदी माझ्या दुश्मनाची का असेना, मला वाटणाऱ्या, तर ती माझी वाटली पाहिजे. आणि आरोपी असणारा ह्याला त्रयस्थ बघून हा थर्ड पार्टी आणि मला त्याच्याबद्दल या पद्धतीने बोलायचं आहे, ह्या विचार असणं गरजेचं आहे. आणि कितीही झालं तरी मुद्दा मात्र सोडायचा नाही, तगून धरायचा.